ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
आताची सर्वात मोठी बातमी, बारामतीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा अपघात. अजित पवारांसह सहा प्रवाशांचा मृत्यू झालाय. बारामतीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला भीषण अपघात झालाय. विमान लँडिंग करत असताना ही घटना घडल्याचं समोर येते. प्रशासन आणि आपत्कालीन यंत्रणा तातडीनं घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. या विमानात अजित पवार यांच्यासह सहा जण होते अशी माहिती समोर येते. घटनास्थळी विमानाचे तुकडे झाल्याचे चित्र आहे. तसेच अपघातानंतर घटनास्थळी झालेल्या आगीमुळे मोठ्या प्रमाणात आग लागली आहे. यानंतर अग्निशमन दलाच्या जवानांना बचावाचे कार्य सुरू केले आहे. मुंबईहून बारामतीकडे प्रवास करत असताना अजित पवार यांचे छोटे विमान बारामतीच्या धावपट्टीवर लँडिंगच्या वेळी अपघातग्रस्त झाले. प्राथमिक माहितीनुसार विमान उतरत असताना ते धावपट्टीवरून घसरून बाजूला गेले. आज अजित पवार यांचे बारामतीत एकूण चार ठिकाणी नियोजित कार्यक्रम होते. या कार्यक्रमासाठी ते मुंबईहून बारामतीत दाखल होत होते. विमानात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह त्यांचे सुरक्षा रक्षक आणि वैमानिक उपस्थित होते अशी माहिती मिळते. घटनेनंतर मोठ्या प्रमाणावर अग्निशमन दलाच्या गाड्या, पोलीस आणि वैद्यकीय पथके तात्काळ घटनास्थळी दाखल झाली आहेत. सध्या बचाव व तपास कार्य सुरू असून सर्व प्रवाशांची वैद्यकीय तपासणी केली जाते. या अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. लँडिंग दरम्यान तांत्रिक बिघाड झाला की हवामान अथवा धावपट्टीवरील अडथळ्यामुळे हा प्रकार घडला याचा तपास संबंधित यंत्रणांकडून सुरू आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकांच्या दरम्यान प्रचारासाठी मुंबईहून बारामतीत अजितदादा परतत होते. दरम्यान हा अपघात झाला. जिल्हा परिषद निवडणुकांच्या निकालानंतर लगेचच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन या ठिकाणी मोठा निर्णय अजितदादा घेणार होते आणि आपल्या कुटुंबात परतत असताना अगोदरच अजित पवारांचा या ठिकाणी शेवट झालेला आहे, दुर्दैवी असा शेवट झालेला आहे.